हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सकाळचे वाजले सव्वा सहा, सव्वा सहाला मी उठले, सॉरी साडेसहा झालेत आता, पंधरा मिनिट झालेत उठून आणि खूप उशीर झाला मला. मी साडेपाचला उठते. आज मला जवळजवळ एक तास पाऊण तास तर उशीर झाला उठायला. चला फटाफट करते तयारी टिफिनची. तर मी काय काय करून ठेवलं आहे आता उठल्याबरोबर ना, पहिल्यांदा हातपाय धुतले आणि काय काय केलं आहे. पीठ भिजवून ठेवलं आहे चपातीचं, तवा वगैरे ठेवला आहे गॅसवर धुवून, ओटा वगैरे क्लीन केला मी. पसारा बघू शकता. इथे थोडीशी तयारी करून ठेवली वाटणाची. आज मी बनवणार आहे हिरवे वाटाणे. तर हे केलं आहे वाटणाची तयारी. तर चला इन्स्टंट वाटण आणि फटाफट तयारी. चला झोपलेत ना सगळे, म्हणून मी हळूहळू हळू बोलते आणि इकडे आले हॉलमध्ये. तर चला फटाफट, खूप म्हणजे खूप उशीर झाला आज, पाऊण तास म्हणजे टू मच टाईम. मला नाश्त्याला पण तिच्यासाठी काहीतरी बनवायचं आहे. बघूया आज कशी झोप लागली काय माहिती. चला फटाफट किचनमध्ये. तर इथे ना मी सर्वात अगोदर तर वाटण करून घेते. त्याच्यामध्ये ना मी टोमॅटो टाकला आहे, एक टोमॅटो टाकला आहे, थोडंसं सुकं खोबरं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे, आलं घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे. एवढं वाटून घेणार आहे, कारण आता कांदा वगैरे भाजत बसायला माझ्याकडे टाईम नव्हता एवढा आणि पटकन करायचं पण होतं. थोडंसं कांदा खोबऱ्याचं वाटण आहे माझ्याकडे ऑलरेडी, पण ते खूप कमी होतं, म्हणून मी इथे नवीन हे थोडंसं वाटण याच्यामध्ये ॲड करणार आहे. कारण व भाजी आहे ना ती थोडीशी अशी थपथपीत बनवायची आहे तिला, तर म्हणून वाटाण्याची आमटी वगैरे नाही करायची आहे, कारण तिला टिफिनसाठी पाहिजे अशी, तर म्हणून. तर आता काय द्यायचं रोज रोज तरी टिफिनला, भाज्या मुलांच्या आवडीच्या अशा शोधायला लागतात रोजच. मग तिला हे आवडतं वाटाणा, मटार मटार बटाटा असं आवडतं, तर म्हणून मग मी हेच करते आज. वाटाणे रात्रीच मी भिजत घातले होते आणि थोडेसेच आहेत, खूप जास्त नाही. हेच म्हणजे आता आम्ही दुपारी पण मी हेच केलं, कारण मला वेळच नव्हता नंतर मिळाला. सांगेन मी पुढे काय काय झालं ते. तर चला इथे फोडणी घातली, जिरं, राई, आपल्या नेहमीचीच कढीपत्ता, कांदा टाकला आहे आणि कांदा थोडा लालसर होऊन देईन, कारण कांदा ऑलरेडी माझ्या वाटणामध्ये नाही आहे. पण थोडंसं कांदा खोबऱ्याचं वाटण होतं, पण मी घातलं नाही, कारण हे वाटण आहे ना हेच भरपूर झालं, त्याच्यामुळे मग मी ते परत नाही ॲड केलं. इथे मसाले घातलेत नेहमीचे, जे लाल तिखट मसाला असतो तो, धणा जिरा पावडर जी एकत्र असते वाटलेली ती, आणि हळद थोडीशी, किंचित गरम मसाला घालते मी लास्टला, तर तो नंतर घालीन. इथे घातले मीठ थोडंसं आणि किंचित घालणारे साखर चवीपुरता एकदम. बटाटा मी याच्यामध्ये घालणार नाही, बटाटा तिला आवडत नाही भाज्यांमध्ये, सारखा सारखा बटाटा असतो प्रत्येक, म्हणून आज बटाटा स्किप केला आहे आणि वाटाणे घातलेत फक्त.
धुवून आणि बस या कुकरला मी शिट्ट्या देणार आहे दोन तीन दोन तीन शिट्ट्यांमध्ये वाटण्याची भाजी मस्त होऊन जाईल. कारण आता वेळ झाला मला खूप, मगाशी सांगितलं तसं खूप उशिरा उठले मी. आज साडेपाचला उठले आणि आज उठले मी सव्वा सहा वाजता आणि हे त्याच्यामुळे माझी आता खूप गडबड झाली आहे. त्याच्यामध्ये तिला ब्रेकफास्ट पण द्यायचा असतो मला बनवून काहीतरी, तर ते पण असतं, म्हणजे दोन डबे असतात, त्याच्यामुळे आता माझी घाई खूप होणार आहे. चपातीचं पीठ मी भिजवून ठेवते आता आणि चपात्या करते. चपातीचं पीठ मी भिजवून ठेवलं आहे, तुम्हाला दाखवलंच. आणि वाटाण्याची भात शिट्ट्या होईपर्यंत इथे मी पटकन माझं किचन एकदा थोडंसं तरी आवरायला लागतं, नाही तर एकदम पसाऱ्यामध्ये ना काम अजूनच जास्ती असं काय सुचतच नाही, मग असं होऊन जातं माझं तरी. तर त्याच्यामुळे ओट्यावरचा थोडासा तरी पसारा आवरून घेते आणि मग करायला घेते चपात्या. भाजी लगेच होऊन जाईल, तसं अर्ध्या तासामध्ये होऊन जाईल टिफिन, काय वेळ नाही लागणार जास्त. चपात्या काय सगळ्याच लाटत नाही, फक्त तिच्यापुरता दोन ते तीन चपात्या मी आता लाटणार आहे. दोन चपात्या तीन येते आणि जर खायचं असेल तिला चहामध्ये वगैरे तर म्हणून, पण आज ब्रेकफास्टचा पण डबा आहे त्याच्यामुळे त्याची गरज नाही आहे, तर मी एक्स्ट्रा काय करणार नाही आता, फक्त दोन चपात्या करेन, दोन ते तीन चपात्या करून ठेवते आणि भाजी थंड करत ठेवते. बाहेर थोडासा लगेच गरम गरम टिफिन भरता नाही, साडेसातला सात वीसला ती निघते बरोबर, त्याच्यामुळे लगेच चहा पण मी एकीकडे ठेवून दिला आहे, कारण चहासाठी परत थांबायला नको, वेळ नको लागायला, वेळ जायला नको आज म्हणून. असं एरवी ना मी साडेपाचला उठलं की माझं खूप मस्त आरामात असं व्यवस्थित आवरलं जातं, कारण भरपूर वेळ मिळतो त्याच्यामुळे. मग म्हणजे असं होत नाही की मी उठत नाही, त्या वेळातच उठते जास्तीत जास्त करून साडेपाचत. पण आज काय माहिती नाही माझं काय झालं, आज सव्वा सहा वाजले तरी मला जाग नाही आली आणि त्याच्यामुळे आता झाला प्रॉब्लेम. तर चला, हे जे टिश्यू पेपर आहेत ना, तर ते मी तुम्हाला नंतर कधीतरी सांगेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हे टिश्यू पेपर मी मागवलेत मिशोवरून आणि खूप छान आहेत. वन नाईंटी एटला तीन बंडल मिळालेत आणि ते ना रियूज करू शकतो, म्हणजे धुवून तुम्ही त्याचे दहा वेळा यूज होऊ शकतो. खूप छान आहेत आणि वापरा, म्हणजे कोणाला घ्यायचे असतील ना तर खरंच मागवू शकता मिशोवर, मस्त एकदम स्वस्त आणि चांगलं वाटलं मला हा टिश्यू पेपर, एकदम छान आहेत. आणि तुम्ही रियूज पण करू शकता करायचं असेल तर. तर मी तर काय केले नाही अजून, त्याचं धुवून वगैरे नाही घेतले. एकदा सकाळी म्हणजे आता तुम्ही सकाळी काय पुसले आणि धुवून परत सुकत ठेवलं आणि परत रा संध्याकाळी वगैरे दिवसभरात वापरायचं असेल तर वापरू शकता. असं एकदा नाही तर दहा वेळा त्याचा यूज होऊ शकतो, धुवून वापरू शकता. तर चला, हे चपात्याचं सॉरी चपात्या घेते मी करून पहिल्यांदा. आज माझा गडबड आणि गोंधळ जास्त चालू आहे किचनमध्ये, त्याच्यामुळे रेकॉर्डिंगचा पण प्रॉब्लेम होतो आहे. आणि कधी काय करते तर कधी ना व्हिडिओ, खरं आजचा हा कालचाच व्हिडिओ आहे आणि आज मी अपलोड करते. तर आज चौदा तारीख आहे आणि काल तेरा तारीख होती, तर ते पण मी मगाशी गोंधळून बारा तारीख सांगितली आहे.
त्याच्यामुळे आता परत मी रिपीट केली. आज तेरा तारीख आहे. हा जो व्हिडिओ आहे हा तेरा तारखेचा आहे आणि आज चौदाला तो अपलोड होईल. तर चला असो, व्हिडिओ रोज रोज बनवायचा प्रयत्न तर खूप करते मी, पण तरी पण मध्ये मध्ये ना स्किप होतात, कारण प्रत्येक दिवस शूट करणं खरंच पॉसिबल नाही होत. जर तुम्ही वर्किंग असाल आणि घरातली पण सगळी जबाबदारी तुमच्यावरच असेल एकटीवर, तर मग मुश्किल होतं सगळं करणं. तर त्याच्यामुळे माझं तरी समजा पार्लर आहे, तर मी जाऊन म्हणजे मुली वगैरे आहेत तिथे, स्टाफ आहे, तर मदत असते मला तिकडे. आणि दिवसभर असं मी तिथे थांबतेच असं नाही, दुपारी जेवायला घरी येते, दुपारच्या वेळात काय सकाळची राहिलेली कामं पण करते, त्याच्यामुळे एवढं पॉसिबल असतं. पण ज्या खरोखर म्हणजे कामाला जातात, ज्या ड्युटीवर असतात दिवसभर, त्यांच्यासाठी खूप टास्क आहे, म्हणजे लेडीजसाठी खूप कठीण आहे हे सगळं दोन्ही गोष्टी सांभाळणं. तर चला असो, करतात सगळ्या, कारण आपण सगळ्या खूप खूप म्हणजे खूप चांगले कामं करत असतो. महिला दोन्ही दोन्ही गोष्टी खूप चांगल्या रीतीने सांभाळत असतो. घर पण सांभाळणं, बाहेरचं पण सांभाळणं खरंच खूप हेक्टिक असते. तर इथे ना मी मस्तपैकी बनवायला घेतले सँडविच आणि थोडीशी वेगळी रेसिपी आहे, नेहमी करते मी, मुलांना खूप आवडतं हे. तुम्हाला फुल प्रोटीन आणि एकदम एकच सँडविच खूप दिवस म्हणजे अगदी दुपारच्या जेवणापर्यंत अजिबात भूक लागत नाही. याच्यामुळे तीन स्लाईस एकदम पतल्या केल्यात मी पनीरच्या आणि मी डायरेक्ट त्याला थोडंसं एकदम बटरवरती शॅलो फ्राय केले. तेलावर पण करू शकता, बटरवर थोडीशी टेस्ट येते म्हणून. काकडी आणि टोमॅटो इथे कापले आणि कांदा थोडासा. मी एकच सँडविच तिच्यासाठी बनवणार आहे आत्ता सध्या तरी. आणि चटणी माझ्याकडे ऑलरेडी केलेली असते, हिरवी चटणी जी पुदिना कोथिंबीरची असते ती, त्याच्यामुळे ती आहे माझ्याकडे. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर तुमच्याकडे रेडी असतील ना, खूप फायद्यात होतं. आता मला सँडविच बनवायला जर चटणी बनवायची असती तर आता की किती अजून वेळ लागला असता आणि मग हे कॅन्सल करायला लागलं असतं. त्यामुळे ना ही वाटणं चटणी असं जे आपल्याकडे रेडी असेल ना, कधी कधी उकडलेला बटाटा फ्रीजमध्ये जर रेडी असेल तर खूप पटकन एखादी रेसिपी होऊन जाते. म्हणजे एक छोट्या मोठे मुलांना कधी कधी भूक लागते तर पटकन काहीतरी होऊन जातं. तर चला सँडविच इथे मी असेंबल केलं आहे. तर इथे टाकले काकडी, टोमॅटो, गाजर असेल तर गाजर पण टाका, शिमला असेल तर शिमला मिरची पण टाकते मी, आज नव्हती. आणि काकडी टोमॅटो चटणी लावली आहे सगळ्यात अगोदर बटर, त्याच्यानंतर चटणी, त्याच्यानंतर मग हे हे ठेवलं आहे सगळं. त्याच्यानंतर मग टाकला मी चाट मसाला थोडासा आणि थोडासा लाल तिखट मसाला असतो ना तर तो टाकला आहे मी, म्हणजे लाल मिरची पावडर टाकली इकडे थोडीशी, एकदम स्प्रिंकल केली आहे किंचित, एकदम मिरीपूड असेल तर ती टाकू शकता जर असेल तर, नसेल तरी मसाला टाकला थोडासा तरी चालतं, थोडासा स्पायसी होण्यासाठी, किंवा चिली फ्लेक्स वगैरे असेल तर ते. परत एकदा बटर लावलं आहे आणि चटणी लावली आहे वरून. बटर आधी लावायचं म्हणजे चटणी लीक नाही होत, सॉगी नाही, म्हणजे असं नरम नाही होत तो ब्रेड असतो ना तर तो म्हणून. आणि बस वरती थोडंसं बटर लावलं आहे आणि तव्यावरती ठेवणार आहे. तवा ऑलरेडी ता गरमच आहे, चपातीचा तवा आता चपात्या केला तो त्याच तव्यावर मी घेतलं करायला. त्याच्यानंतर वरून पण थोडंसं याला ब्रेड लावून घ्यायचं आहे, म्हणजे परत पलटी केलं की त्याला चांगलं असं चिकटायला नको खाली म्हणून. आणि हा एक सँडविच भरपूर मोठा होतो, म्हणजे चांगला होतो आणि पनीर असतं ना त्याच्यामुळे तुम्हाला भूक अजिबात लागत नाही. तर हा होता तिचा ब्रेकफास्ट आणि टिफिनमध्ये बनवली वाटाण्याची भाजी आणि चपाती. तर एवढंच असतं. तर आता जर तिने खाल्ला टी इथेच जर ब्रेड खाऊन जाणार असेल म्हणजे हे सँडविच तर ठीक आहे, आणि नसेल जाणार तर मी तिला रॅप क करून देते. बघा आता सगळं झालं आहे आणि आता वाजले सव्वा सात. सव्वा सात वाजले तर माझं झालं झाडांना पटकन पाणी घालून घेते. सव्वा सहाला मी उठलेली, एक तास झाला आहे ऑलमोस्ट आणि सगळी माझी कामं कंप्लीट झालीत. म्हणजे तिचा टिफिन झाला आहे, ब्रेकफास्टसाठीचं सँडविच झालं आहे, चहा झाला आहे आणि जे टिफिन आहे तो मी भरून पण ठेवला आहे तिचा ऑलरेडी. आणि इथे ना मी आता तिला देते, तो खाय खाऊन जाणार असं म्हणते तर मी खायलाच देते इथे. तर म्हणून मी इथे बटर आणि वरून चटणी लावली. जर मी तिला पॅक करून देणार असते तर मी चटणी लावून दिली नसती, मग ते नरम पडतो मग सँडविच म्हणून. पण आत्ताच खायचं आहे म्हणून वरती स सँडविच सॉरी चटणी आणि बटर थोडंसं लावून दिलं आहे. तर आता तिला खायला देते आणि लगेच चहा पण देते सोबतच. चहा आणि नाश्ता करून मग ती निघणार आहे. तर चला पटकन आता हे पण झालं काम माझं आणि आता मी इतर कामांना सुरुवात करते. मला पार्लरमध्ये जायचं आहे आज आणि रो आज म्हणजे रोजच जायचं असतं, पण कधी कधी ना सकाळी मी नसेल काम तर नाही जात. साडेसात वाजलेत आणि मी आत्ता इथे चहा घ्यायला घेतला आहे. पाणी पण मी आत्ताच प्यायले. तर चला सकाळचा व्हिडिओ सुरू केलेला आहे. झाली आहे रात्र, वाजलेत पावणे दहा. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मी आत्ताच आणि ना आत्ता माझं जेवण झालं कंप्लीट पूर्ण. त्या व्हिडिओचा एंड करण्यासाठीच व्हिडिओ केलं सुरुवात. आता आजचा वार आहे गुरुवार आणि तारीख आहे तेरा मे. बी माझ्या तारीख आणि वार आजकाल लक्षात नसते, वार असतो पण तारीख नसते लक्षात. आज तेरा तारीख आहे आणि तेरा तारखेचा व्हिडिओ आहे हा. सकाळपासून स्टार्ट केला होता, चला व्हिडिओचा एंड करूया म्हणून व्हिडिओ केला आता मी. तर जेवणामध्ये आत्ता काय बनवलं ते दाखवते. रात्रीचा ना उशीर झाला, मला उशीरच होतो आजकाल यायला. नऊ वाजून वीस मिनिट झाले होते जेव्हा मी घरात आले. नऊला निघालेले पार्लरमधून. काय काय घ्यायला लागतं वस्तू उद्यासाठीची जी तयारी, भाजी वगैरे काय असेल तर आणायला लागते. तर त्याच्यामध्ये ना वीस पंचवीस मिनिट असेच जातात माझे निघून. आणि आल्यानंतर मग होते धावपळ. त्याचं आंघोळ केले मी आता जस्ट, हातपाय धुवून पहिल्यांदा जेवण बनवलं, कारण गरम तर खूपच होतं, अजूनही पावसाचा पत्ता नाही आहे आमच्याकडे. तर दाखवते पटकन काय काय बनवलं आणि व्हिडिओचं पण करते मी एंड. हा तर इथे बनवली आहे पनीर भुर्जी, एकदम मस्त टेस्टी. त्याच्यानंतर बनवलं वांगं आणि वांगं बटाटा. इकडे कुकर लावला आहे भाताचा. डाळ केली आहे फोडणीची, मूग डाळ आहे ही फोडणीची केली आहे. आणि ना इथे आता रात्री मी बनवते कधी कधी ज्वारीच्या भाकरी आणि खाली बनवल्या चपात्या. तर चला, असं आत्ताचा रात्रीचा मेनू आहे. सकाळचं जे काय केलं ते मी शूट केलं होतं. दुपारी मी एक्स्ट्रा कोणतीच भाजी केली नव्हती, कारण मला ना दुपारी अर्जंट जायला लागलं पार्लर, म्हणजे म्हणजे लवकर जायला लागलं पार्लरमध्ये. फोन आलेला मला, तर पटकन मग गेली मी पण लवकरच आवरून पटापट. तर चला, व्हिडिओचा करते एंड आणि तुम्हाला पण करते बाय. व्हिडिओ आवडले असतील, रेसिपी आवडत असतील, माझं रुटीन आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओ आणि लाईक करायला अजिबात नका विसरू. आणि जर नवीन असाल, आजच व्हिडिओ कोणी बघत असेल तर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून तुमच्या गोडशा फॅमिलीचा हिस्सा व्हा. चला, व्हिडिओचा करते एंड आणि तुम्हाला पण करते बाय. परत भेटूच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.